सुप्रभात सगळ्यांना. तर आज सम तुम्ही म्हणाल सकाळ सकाळी किचनच काय दाखवते, तर हां, तर मी आज तुम्हाला सकाळी माझं मॉर्निंगचं सगळं रुटीन, सकाळी सकाळी जेवढं दुपारपर्यंत काही जे मी करते ते रुटीन सगळं दाखवणार आहेत. आत्ता वाजले सकाळचे साडेसहा आणि मी आलेली आहे किचनमध्ये मुलांच्या टिफिन करण्यासाठी. तुम्ही बघू शकता रात्री जर आपण किचन क्लीन केल्यानंतर सकाळी उठल्यानंतर इतका फ्रेशनेसपणा वाटतो की किचनमध्ये काही करण्यात फार उत्साह येतो. आणि मी पटकन उठले आणि त्यानंतर घेतलं मी रात्रीच त्यांना आहे ना डोशाचं पीठ आणून ठेवलं होतं, कारण आम्हाला हे होतं उपवास होता दोघांना, तर त्या दोघांचा टिफिन करायचा होता. तर काय बनवू म्हटल्यानंतर ह्यांनी मला आप्पे असं सांगितलं पोरां मुलांनी, तर त्या म्हटलं चला बनवूयात म्हणून यांच्यासाठी आप्पे, म्हणून रात्रीच डोशाचं पीठ आणून ठेवलं होतं ते एक. मग त्याच्यानंतर म्हटलं चला, तर मी आज तुम्हाला म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करेल म्हटलं की मी सकाळपासून ते दुपारपर्यंत माझा टाईम कसा जातो, स्पेंड कशी करते. तर इथे मी घेतलेला होता आप्प्याचं भांडं आणि कुठलंही भांडं घेतले म्हणजे कुठलंही काही वस्तू करायची असेल ना तर मी ती वॉश करूनच घेते. I don't know, मला ती सवयच आहे की ती किचनमध्ये जरी धुतलेली असो, ट्रॉलीमध्ये धुतलेली असो, पण ती मला ती सवयच आहे. एक वेळेस पाणी नसेल तर मी तसं ॲडजस्ट करते, पण पाणी नसेल तर मोस्टली कधीतरीच पाणी नसतं, असं पण असं नाही की रोज नसतं. तर पण ती सवय लागली, माहीत नाही का की कुठलंही भांडं असेल ते वॉश करूनच घ्यायचं यूज करायचं असेल तर. आणि त्यानंतर मग इकडे मी वॉश करून ठेवलेले मला जे जे काही लागतं ते. आणि त्यानंतर मी इकडे थोडंसं आलं घेतलं आहे, ते कट करून थोडंसं टेचून घेतलं, कारण की मुलांच्या दाताखाली वगैरे आलं की ते खाणार नाहीत, म्हणून चेचून घेतलं की त्याला सगळा त्याचा रस त्यामध्ये उतरला पाहिजे. आणि त्यानंतर मग तिकडे थो छोटंसं हे घेतलं, पॅन घेतलं, त्यामध्ये मी आहे ना फ्राय करायचं की त्यामध्ये मी हे केलेलं जे आलं चेचलं होतं, थोडासा कढीपत्ता, कांदा, तुमच्याकडे ज्या काही भाज्या असतील त्या, माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते मी त्यामध्ये टाकून घेतलं. जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, आलं जे चेचलं होतं ते टाकलं आणि कांदा आणि जे गाजर होतं माझ्याकडे ते एक टाकून घेतलं आणि मस्त ते फ्राय करून घेतलं त्यामध्ये तेलामध्ये. बघू शकता तुम्ही पूर्ण कांदा लालसर होईपर्यंत मी परतून घेतलेले. आणि त्याच्यानंतर मग ते मी मस्त इडलीच्या ह्याच्यात पिठामध्ये थोडंसं मीठ ॲड करून इडलीच्या पिठामध्ये ते मी ॲड केलं आणि मस्त मिश्रण मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर ना टेस्ट तर सोडावा असंच इतका सुगंध मस्त सुटलेला असतो त्यामध्ये. तेलात ते जे फ्राय केलेलं असतं ते इडलीच्या पिठात टाकल्यानंतर इतका सारा सुगंध सुटलेला असतो भारी. आणि मग त्यानंतर एकीकडे इडलीचं भांडं मी हे करायला ठेवलं, गरम करायला टाकलं, कारण की सकाळची गडबड म्हटल्यावरती तुम्हाला माहितीच आहे की स्कूल स्कूलची आणि त्यामध्ये दोन मुलं असल्यानंतर की खूप सारी गडबड आणि धांदल उडालेली असते. आणि ते सकाळचे माझं एक ते दोन तास माझे कुठे जातात मला शपथ कळत नाही की काय माझा टायमिंग कुठे जातो तो. त्याच्यानंतर मग म्हणजे काय असतं माझं टिफिन बनवल्यापासून एकीकडे पाणी सोडायला लागतं त्यांना, पाणी सोडल्यानंतर त्यांना काही मी लगेच उठवत नाही. माझे त्यांचे टिफिन भरून झाल्यानंतर, बॅग भरून झाल्यानंतर पूर्ण शूज आणि ते बॅग वगैरे सगळं एका ठिकाणी आणून ठेवणं, खाली त्यांना मी उठवते आणि ते कपडे वेअर करून फक्त रेडी असतात जाण्यासाठी. आणि दूध वगैरे जर प्यायचं म्हटलं तर दूध वगैरे गरम केलेलं असतं. अशा प्रकारे मिक्सर मिक्सरमध्ये म्हणजे मी मिक्स केलं आहे ते इडलीच्या ह्याच्यामध्ये पिठामध्ये आणि मस्त कन्सल्टन्सी करून मी मस्त आप्पे का तयार करायला. इकडे भांडं गरम झालंच होतं, आप्याच्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकलं मी आणि त्यानंतर मग मस्त आप्पे काढून घेतले.
युनिफॉर्म हा संडे सॅटर्डेला सुट्टी असल्यामुळे धुतला गेला जातो आणि त्यानंतर मग मॉर्निंगला ते स्कूलचा ड्रेस मला इस्त्री करूनच ते छान वेअर करूनच पाठवावे लागतात मुलं. आणि असे इस्त्री वगैरे केल्यावर टपा म्हणजे टापटीप गेल्यानंतर पण त्यांनाही छान वाटतं, फ्रेशनेस वाटतं. त्यामुळे मुलांना नेहमी पाठवताना मी असं मस्त इस कपडे इस्त्री वगैरे करून टाय त्यांचे जे I D card वगैरे वेअर करून मस्तपैकी म्हणजे जे काय आहे ते व्यवस्थित टापटीपणे पाठवलं तर तेही म्हणजे फुल फ्रेशनेसपणाने जातात आणि त्यांनाही छान वाटतं. स्कूलमध्ये गेल्यानंतर पण मुलांना असं वाटलं पाहिजे की नाहीतर असंच तसंच उठ जा वगैरे असं करण्यात काही मज्जा नाही आहे. सो मस्तपैकी त्यांचे कपडे इस्त्री करून घेतले. एकीकडे म म मध्येच किचनमध्ये जाऊन चेक करत होते की झालेत की नाही अप्पे वगैरे, असं म्हणजे दोन्हीकडे लक्ष देणं गरजेचं असतं. सकाळी सकाळी फार गडबड असते आणि तो सकाळचा वेळ माझा तर कसा जातो ते काही कळत नाही. आणि दोन दोन मुलांचं हँडल करणं खूप म्हणजे, आणि दोघांनाही आहे ना ॲट अ टाईम छोटे आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात दोघांच्या. ठीक आहे असं. आणि त्यानंतर पटकन कपडे इस्त्री करून झाले, इकडे ॲप्पे आणि दोघांचे डबे रेडी करून घेतले. आणि कधी कधी गडबड अशी होते की याचा डब्बा त्याला त्याचा डब्बा त्याला, असं होतं गडबडीने, पण मी करते ते ॲडजस्ट परत. आणि त्यानंतर मग डब्बा चेंज झाल्यानंतर पण त्या दोघांचं ठरलेलं असतं, माझा कोणता डब्बा, तुझा कोणता डब्बा, माझी कोणती पाण्याची बॉटल, पाण्याच्या बॉटल सकट मी व्यवस्थित त्यांचं सगळं डब्यामध्ये बॅगेमध्ये भरते आणि त्यानंतर त्यांना उठून फ्रेश वगैरे करते. आणि मग त्यांना आवरल्यानंतर मग शूज घालायला जेव्हा येते जेव्हा त्यांच्या व्हॅनवाल्या काकांचा मला फोन येतो की मी आले, म्हणजे ते पण आम्हाला एक पाच मिनटं आधीच कॉल करतात की त्यांनाही आता तीन वर्ष झालं माहीत झाले की या पाच मिनटं आधी कॉल केल्यानंतर बरोबर खाली येतात, त्या पिरियडला ते कॉल करतात. पण आज नेमकं काय झालं तर व्हॅन आमची एक व्हॅनवाल्याला काकांना फोन लावला आणि काका म्हटले व्हॅनच चालू नाही होते तर तुम्ही सोडाल का, तर म्हटलं चला, ह्यांना काय मज्जाच भेटली, जाऊन झोपले परत. त्यानंतर त्यांचे दा मोठे बाबा त्यांना सोडवणार होते, मग ते तोपर्यंत मी त्यांना खाली सोडून आले आणि ते स्कूलला गेल्यानंतर हा माझा त्याच्यानंतरचा जो टाईम होता थोडा वेळ बसले वगैरे. आणि जी क्लिनिंग होती म्हटलं पहिलं केअर काढून घ्यावा, तर सगळ्यात आधी मी केअर काढून घेते. आणि जे काय पसारा असेल, जो काही म्हणजे कुठे काय पडलेला असेल वगैरे तो व्यवस्थित, म्हणजे पसारा म्हणजे हे त्यांची खेळणी वगैरे जी रात्री त्यांनी व्यवस्थित ठेवली नसेल, कुठे काय पडलेलं असेल ते जागच्या जागी ठेवणं, परत क्लीन करणं. आणि सकाळी सकाळी क्लिनिंग वगैरे का झाली ना आणि खूप छान आणि फ्रेश असं वाटतं आणि मस्त हवा होती. आणि त्यानंतर आहे ना कचरावाल्या मावशी आमच्या आहेत ना, कधी येतात काही सांगता येत नाही. कधी मी बाहेर गेलेली असते तर त्या कचरा राहून जातो. मी सकाळी सकाळी उठल्या उठल्याच डब्बे बाहेर नेऊन ठेवते की जेणेकरून त्या त्यांच्या त्यांच्या टाईममध्ये घेऊन जातील या अर्थाने, म्हणूनच मी बाहेर कचरा टाकायला गेले होते की जर डब्बा बाहेर ठेवला होता. त्यानंतर फरशी मी ॲक्च्युली आदल्या दिवशी रात्रीच पुसली होती, जरा चिकटपणा जास्त झाल्यामुळे आज काय फरशी पुसली नाही, पण दोन दिवसांनी फरशी पण मी क्लि क्लिनिंग करून घेते. जसं चिकटपणा येईल त्या टायमात दोन दिवसांनी करते, जर नाहीच झालं तर झाली जास्तीच तर एक दिवस किंवा जास्तीत जास्त दोन. मस्तपैकी आज चतुर्थी होती म्हणून गणपतीची गाणी लावली, फ्रेश वगैरे झाले मस्त. आणि त्यानंतर घेतली देवपूजा करायला. आणि देवपूजाला खरं सांगते मला भरपूर भरपूर जास्त वेळ असं नाही, नॉर्मली देवपूजा असते माझी, असं काही नाही की खूपच काही काही करत बसले असं काही नाही. नॉर्मली देवपूजा करते, जसे तुम्ही करता तशीच मीही करते. आणि छानपैकी अशी देवपूजा केल्यानंतर मग छान प्रसन्न वगैरे वाटलं. एकीकडे गणपतीची गाणी लावली होती आणि मस्त गाणी चालू होती आणि खरंच फ्रेश वाटत वाटतं सकाळी सकाळी अशी देवाची वगैरे गाणी लावली असेल तर. आणि मी लावतेच, मला जे वाटतं की ह्या ह्याचं गाणं लावावं मी लावते. आणि त्यानंतर मग अशी मस्तपैकी देवपूजा झाली. देवपूजा झाली. देवपूजा आणि कुठलेही मला तुम्हाला सांगू का, कुठलेही म्हणजे सण सण म्हणण्यापेक्षा चतुर्थी म्हणा किंवा गुरुवार म्हणा आणि म्हणजे दोन दिवसानंतर दोन दिवसाआड मी पूजा करतेच देवाची. तर असे काही असे असेल ना तर पूजा करण्यासाठी माझं मन असं प्रसन्न असतं की आज पूजाच करायची. आणि पूजा केल्यानंतर ती खरंच सांगते इतकं भारी प्रसन्न आणि हे वाटतं ना, काही नसलं म्हणजे अशी इच्छा अपेक्षा काही नसतात, पण फक्त पूजा केली तरी मला फार भारी वाटतं आणि प्रसन्न वाटतं. आणि त्याच त्यातल्या त्यात असं चतुर्थी किंवा गुरुवार किंवा असे काही म्हणजे कुठले सण वगैरे असेल ना तर मग पूजा केल्यानंतर तर खूपच भारी वाटतं. आणि त्याच्यानंतर मग ह्यांना जायचं होतं बाहेर, उपवास होता, तर म्हटलं काय बनवावं ह्यांच्यासाठी, खूप मोठा प्रश्न पडला. म्हटलं आज तर इडलीचं पीठ आणलं होतं, पण रात्रीतून कळलं की उद्या उपवास आहे, तर म्हटलं आता काय करावं. तर त्यामध्ये हे म्हटले फक्त कॉफी दे चालेल मला, पण म्हटलं नाही एवढा बाहेर जाणार आणि दिवसभर काही खाणार नाही, त्यामुळं म्हटलं काहीतरी डोकं चालवावं म्हणून बटाटा दिसला, बटाट्याचे मस्त फिंगर चिप्ससारखे काप करून घेतले आणि ठरवलं की फिंगर चिप्स करायचे. सो फायनली इकडे मी मस्तपैकी दूध गरम करायला ठेवण्याआधी साय काढून घेतलेली इकडे आणि ती ठेवली तिथे. आणि त्याच्यानंतर मला आज तूप काढायचं होतं, बरेच दिवस झालं काढलंच नव्हतं, तेही थोड्या वेळाने काढेल म्हटलं. आणि त्याच्यानंतर गडव खूप फास्टमध्ये एकीकडे आप्प्यांचा बनवले मी, आप्पे बनवत होते, तर एकीकडे फिंगर चिप्स मला फ्राय करायचे होते. आणि त्यानंतर तेही करून घेतलं, कारण की ह्यांना जायचं होतं. आणि म्हण कधीही त्यांना मी जाताना असं म्हणजे काही तरी खाऊनच पाठवते, विदाऊट खाता नाही पाठवत. त्यामुळं म्हटलं चला आज पटापट करून घ्यावं. आणि मग सकाळी मुलांना देताना ना त्यांना ना असं खोबऱ्याची चटणी आवडत नाही आप्प्यासोबत आणि इडलीसोबत, पण त्यांना आवडते ती शेजवान चटणी आणि त्यासोबतच ते म्हणजे छान खातात, त्यामुळे मी त्यांना बनवली नव्हती. तर इकडे ते भाऊ येणार होते म्हणून मी त्यांना बनवली खोबऱ्याची चटणी बनवली, कारण की आणि म्हणजे खोबऱ्याची पण आणि शेजवान पण दिली त्यांना, पण म्हटलं की कुठली चटणी कोण खातं ते मलाही सांगता येणार नाही, म्हणून मी यांना खोबऱ्याची चटणी बनवली. तर इकडे मस्तपैकी खोबरं वगैरे घेऊन घेतलं आणि मस्त चटणी बनवली. आणि त्याच्यानंतर मग मी घेतले.
आणि आप्पेसुद्धा खूप छान असे मऊसूद झाले होते, मस्त लुसलुशीत असे भारी वाटत होते बघायला तरी. पण काय करणार, उपवास होता आज, सो चलो. आणि त्यानंतर मग तुम्हाला माहितीच आहे सकाळची सगळ्यांचीच गडबड असते. नाश्ता वगैरे झाल्यानंतर किती सारी भांडी वगैरे पडतात, किचन क्लीन करायचं कामे पडतात. आणि लेडीजला घरात असल्यावरती असं वाटतं सगळ्यांना की काही काम नसतं, पण जेव्हा ते स्वतः त्या ठिकाणी उभे राहतं कोणी तेव्हाच त्यांना त्या सिच्युएशनमधून जातात की हा बाबा खरंच खूप कामं असतात. बोलणारे काय बोलतच असतात की काय कामं असतात, काय करते. सो अशापैकी फायनली मी मस्त आप्यांची डिशही रेडी केली आणि फ्रे फ्रेंच फ्राईजही त्यांना देऊ केले. आणि त्यानंतर त्यांना मी मस्तपैकी कॉफी पण केली आणि तेही देऊ केली. आणि त्याच्यानंतर मग मी बघितलं ते माझं किचन, जेणेकरून की मला ते क्लीन करायचं होतं, पण म्हटलं पहिले ह्या लोकांना जाऊ देत, त्यानंतर मी क्लिनिंग करेन वगैरे. त्यामुळे हे चालले होते निघून, सगळं झालं. आणि त्यानंतरचा माझा हा किचन होता जो मला क्लीन करायचा होता. बघू शकता की सगळ्या सकाळच्या रुटीनमधलं सगळं आवरलेलं होतं, आता क करायचं होतं ही क्लिनिंग. सो ही क्लिनिंग मी पटापट करून घेतली, थोडा वेळ बसले, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मी जी क्लिनिंगला लागले, कारण स्वच्छ केलं सगळं काही. आणि त्यानंतर कपडे वाळत वगैरे घालू घेतली आणि ते सगळं झाल्यानंतर म्हटलं थोडीशी कॉफी मलाही बनवते आणि मग मी कॉफी घेऊन घेत बसले थोडा वेळ, जरा रिलॅक्स फील, कारण की मी उपवासाच्या दिवशी जास्त काही असं खात नाही. कॉफी घेतली तरी मला बस होतं. दिवसातून दोन ते तीन वेळा कॉफी घेतली तरी मला फास्ट होतं. कॉफी घेतल्यावरती फुल रिलॅक्स फील वाटतं. आणि मग मस्तपैकी शांतपैकी कॉफी घेतली, थोडा वेळ बसले, बरीच कामं झाली होती. मग त्यामध्ये थोडीशी एडिटिंग वगैरे काय असेल ते करून घेते किंवा काय असेल दुसरं ते करून घेते. इन शॉर्ट छोटी छोटी कामे काय दिसली तर ती करून घेते. त्यात वाजतो मला एक एक वाजता वाजता मला जावं लागतं खाली, कारण त्यामागचं कारण असं आहे की माझं पिल्लूचा टायमिंग होतं, म्हणजे त्याची व्हॅन एक्झॅक्ट सव्वा एकच्या किंवा दीडच्या किंवा एक वाजता पण कधी येते, टाईम काही फिक्स नसतो. त्यामुळे त्या पिरियडमध्ये मला खाली त्याला घ्यायला जावं लागतं आणि त्याला घ्यायला जावंच लागतं, कारण गेलं नाही तर मग चिडचिड करतो, रडतो नॉल, आणि थोडंसं छोटा आहे म्हणून जावंच लागतं. मग त्याला घ्यायला जाते. घेऊन आल्यानंतर तुम्ही बघू शकता किती खुश असतं माझं पिल्लू त्याला आणायला गेल्यावर, आणि त्याच्या फ्रेंड आज त्याच्यासोबत होता. चलो कॉफी घेतली, जरा फ्रेश वाटलं आणि किचन क्लीन करून घेतलं पहिलं, कारण की मुलं यायच्या आधी मला क्लिनिंग करणं खूप महत्त्वाचं वाटतं, नाहीतर ते आल्यानंतर त्यांच्यातच पूर्ण वेळ घेत जातो. आता मी चालली आणि आता इथं मोठा किस्सा झाला होता. मी तुमच्याशी बोलण्याच्या नादामध्ये मी ॲक्च्युअलमध्ये चालले होते घराची चावी घेण्याच्या ऐवजी टू व्हीलरची चावी घेऊन. नेहमीप्रमाणे सवय झाली की टू व्हीलरचीच चावी घेऊन जायची आणि फोर व्हीलर आपली सॉरी गाडी घराची, तर घराची ठेवली आणि टू व्हीलर घेऊन चालले. तर डोर लॉक झाला असता, खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. पण पटकन डोर लावायच्या आधीच मला आठवलं. फायनली खाली आले. वातावरण बघू शकता, खूप छान असं वातावरण आहे. पाऊस काही संपायला मागत नाही आहे, पूर्ण गारगार असं वाटतंय. आणि त्यानंतर बराच वेळचा वेटिंग केल्यानंतर आलं ते माझं पिल्लू. आणि पिल्लूची स्माईल बघा, काही विचारूच नका. आणि त्याचा फ्रेंड होता त्याच्यासोबत, तर त्याचा फ्रेंड आहे इकडेच शेजारीच राहतो. त्याची मम्मा यायला लेट झाली, त्यामुळे मी त्याला घेतलं होतं. खूप छान बोलतो तोही. आणि अशा प्रकारे पिल्लू आलं आणि त्या दोघांचं काहीतरी चाललं होतं gossip, I don't know. So त्याला त्याला म्हटलं, त्याची मम्मा आल्यानंतर मग घेऊन त्याला गेल्यानंतर आम्ही आलो घरी. आणि त्यानंतर मग सगळ्या आमच्या गप्पा चालू होतात. म्हणजे पिल्लू मला सांगत असतो, तो सांगेपर्यंत दोन सव्वा दोन सहज होऊन जातात त्याचं खाणं वगैरे. की गप्पा शाळेतल्या संपत नाहीत की हे झालं आज, ते झालं आज, आज टीचरने असं केलं, आज ते केलं, आज ते केलं. आणि आज तर सांगितलं आजचा दिवस मला खूप भारी गेला आहे. I don't know का, पण खूप भारी गेला आहे. त्यामुळे एक किस्सी घेतली, तर मम्मा मी असं केलं आणि सगळ्या गप्पा गोष्टी इतका करतो की काय विचारूच नको. म्हणून हॅप्पी गेला म्हणून मी पण एक हग केलं त्याला. आणि फार छान त्याच्या इथून पुढं त्याचा आवरेपर्यंत साधारणपणे मला अडीच पावणे तीन होतात. त्यानंतर मग सगळं रिलॅक्स होऊन जातात. एवढं माझं असं दिवसभराचं दुपारपर्यंतचं रुटीन असतं गाईज. तर कसं वाटतं ब्लॉग नक्की सांगा आणि आवडत असेल तर सबस्क्राईब करून टाका. आणि अजूनही कोणी केलं नसेल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोचतील. सो बाय बाय गाईज, आजच्या पुरतं एवढंच. नक्कीच भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.